तेरा वर्षाचा मुलगा सकाळी स्कूल बसनं शाळेत गेला आणि सायंकाळी शववाहीतून प्रेत घरी आलं. नक्की काय घडलं आणि कशी घडली ही घटना, सर्व काही ही दुर्दैवी घटना कशी घडली हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. लाखो रुपये खर्चून महिनाभरापूर्वीच वडिलांना घरी आणलं. अंथरुणाला खिळलेले, घराची परिस्थिती बेताची म्हणून मुलाला अनाथ आश्रमात घातलं. मंगळवारचा दिवस जणू घातावर म्हणून उगवला आणि अनुराग या कोवळ्याशा शाळकरी बालकाच्या बसवेश्वर तांड्याजवळ कोळी वस्ती शेजारी धावत्या स्कूल बसमधून पडून चाक अंगावर गेलं. या दुर्दैवी घटनेत मुलाचा जागीच मृत्यू झाला. डोक्याची कवटी फुटून मेंदू अस्ताव्यस्त आणि रक्ताच्या चिरकांड्या रस्ता माखलेल्याचं हृदयद्रावक दृश्य मंगळवारी दुपारी पावणे बाराच्या सुमारास पाहायला भेटलं. सकाळी स्कूल बसने गेलेला सायंकाळी शववाहिकेतून प्रेत बघण्याची वेळ राठोड कुटुंबावर आली. अनुराग राठोड असं तेरा वर्षीय मृत मुलाचं नाव आहे. या प्रकरणी चालक दिलीप माळकर आणि क्लीनर अनिल पवार यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे. बसवेश्वर तांड्याजवळ तिपन्ना राठोड हे कुटुंब अनेक वर्षापासून वास्तव्याला असल्याचं सांगितलं जात आहे. महिनाभरापूर्वीच अनुरागचे वडील आजारी असल्याने दवाखान्यात उपचार घेत होते. घरी अनुरागचे आई वडील, आजी आजोबा, दिव्यांग बहीण असं कुटुंब आहे. बेताची परिस्थिती असतानाही गुजराण करत होते. मुलगा शिकावा म्हणून त्याला कवठे येथील श्री संत गाडगेबाबा माध्यमिक आश्रमशाळेत टाकले. दररोज शाळेची स्कूल बस ने आण करायची. नेहमीप्रमाणे अनुराग मंगळवारी सकाळी शाळेत स्कूल बसमधून गेला. जणू आजचा दिवस त्याच्या आयुष्यातील अखेरचा दिवस असल्याचं भानही त्याला नसावं. तो कोळी वस्तीजवळील अचानक बसच्या उघड्या दरवाजातून खाली पडला आणि त्याच बसच्या पाठीमागच्या चाकाखाली येऊन त्याचा जीव गेला. अचानक घडलेल्या या प्रकाराची नातलगांना खबर मिळताच तांड्यावरील अनुरागच्या नातलगांचा शोक अनावर झाला. धाय मोकलून हंबरडा फोडला. झाल्या प्रकारावर संशय व्यक्त करून संबंधितावर कारवाई केल्याशिवाय प्रेत ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतला. पोलिसांनी घटनेच्या चार तासानंतर चालक दिलीप माळकर, क्लीनर अनिल पवार यांना ताब्यात घेतलं. त्यानंतर अनुरागचा मृतदेह कुटुंबाने ताब्यात घेतला. दरम्यान संबंधित school bus R T O प्रशासनाने झालेल्या चौकशीबाबत सदर बस कागदपत्रे जून जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत अपडेट असून चालकाकडेही लायसन असल्याचं सांगितलं आहे. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा.